मी जसं तुम्हाला सांगितलं मगाशी की दुसऱ्यांची आयडी मारतायत. हा ओंकार नाचरे एक मराठी मुलगा आहे आणि मी आता काही चेक केलं, याच्यामध्ये बराच फ्रॉड आहे आतमध्ये, की ह्या लोकांनी, जे रायडर आहेत, या लोकांनी थोडा स्ट्राईक केला आज. आणि आता हे खरं आहे की त्यांनी स्ट्राईक केला, हे योग्य आहे, कारण त्यांना गरज आहे. ह्या लोकांनी हा ओंकार नाचरे, आचल गुप्ता, मी तुम्हाला दाखवतो, आचल गुप्ता या लेडीजच्या मुलीच्या नावाने हा ऑर्डर मारतोय. आता आचल गुप्ता कोण आहे? याने सांगितलं, याने पहिलं सांगितलं याची गर्लफ्रेंड आहे, आता सांगतो फ्रेंड. सो ठीक आहे, जी पण असेल, म्हणजे या स्टोअरमध्ये गर्लफ्रेंडच्या नावाने पण आयडी बनवून ऑर्डर मारल्या जातात. लक्षात ठेवा, जर कोणाला आयडी भेटत नसेल तर आपापल्या गर्लफ्रेंडच्या नावाने आयडी बनवा आणि इथे बनतात मला वाटते. आता उद्या जर हा नाचरे ना? ओंकार ऑर्डर घेऊन एखाद्याच्या घरी गेला आणि त्याने एखाद्या महिलेला ऑर्डर देताना छेडछाडी केली, त्या ओंकारला शोधणार कोण?
त्याच्याकडे लायसन्स सुद्धा नाही, त्याला पकडलं होतं, 5,000 फाईन.
लायसन्स आहे?
त्याला मध्ये पकडलं होतं, 5,000.
सो ठीक आहे, म्हणजे यांच्याकडे लायसन्सही आहे की नाही हा नंतर चौकशीचा भाग आहे. हा ओंकार नाचरे स्वतःच्या गर्लफ्रेंडच्या नावावर आयडी मारतोय, म्हणजे आता जी याची कोण गर्लफ्रेंड असेल आचल गुप्ता, हिच्याही घरच्यांना कळेल की आपली मुलगी फ्लिपकार्टमध्ये काम करते. सो ठीक आहे, अशा प्रकारे अनेक अशा आयडी आहेत. इथला आहे झेप्टोचा रवी आणि जो वासू आहे, या दोघा जणांनी सगळ्यांवर अन्याय केलेला आहे. हे पोलीस प्रशासनाला सांगतात Dinesh Ahire आला, लोक दारू पितात. अरे खोटी कामं बंद करा. जो खाणारा पिणारा आहे तो बाहेर जाऊन करतोय हे मला माहिती आहे. 4 दिवस रवी माझ्याशी बोलतोय, किती खरं बोलतोय किती खोटं बोलतोय. मी थोडा आउट ऑफ असल्यामुळे रात्री आलो आणि रात्री मला पोलीस प्रशासनाचा फोन आला म्हणून मला येता नाही आलं. आत्ताही पोलीस प्रशासनाने मला बोलवलंय, सो मी त्या ठिकाणी जाणार आहे. मी फक्त ही सगळे रायडरांची विनंती, म्हणणं होतं की आपण स्टोअरला या, भेटूया, चर्चा करूया. आत्ता पाहिलं तर या ठिकाणी या फ्रॉड आयडी बनलेल्या आहेत. मी अजून एक दोघांना दाखवतो, कोणाची आयडी असेल तर दाखवा.
नितेशला बोलव.
सावंत.
रोहित गुप्ताची आयडी आहे. रोहित गुप्ता. रोहितची काय? रोहितची, रोहित.
मॅनेजर आहे.